अखंड प्रेमे लाभेल शांती सुखही प्रभु ओढ नामे. वेदांत चिंतन तसे मनरंजनाही आनंद रूप गणनाथ कृपाही होई. ब्रह्माद्य शेष पारंपरेण यावत् स्वगुरुपादांबुजौ तावत् प्रणौमि. खरं तर या कार्यक्रमाचं कौतुक करायलाही शब्द कमी पडतात असं म्हणायला हरकत नाही. निवडताना सुद्धा महाकुंभाचा समय निवडलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा महानच कार्यक्रम घडत आहे, हे एक विशेष आहे. इथं काय वर्णन करायचं, किती सांगायचं, आता या सगळ्यात जीवनमुक्तीचा विषय आता शेवटी शेवटी निवेदकांनी सांगितला, पण काही गोष्टी या अशा आहेत की त्या सांगण्याच्या पलीकडे आहेत, त्या अनुभवण्याच्या गोष्टी आहेत. त्यातली मुक्ती ही एक गोष्ट अशी आहे की ती अनुभवायची असते. ती कशी आहे तर त्याच्यासाठी काय आवश्यकता आहे? गीतेच्या पाचव्या अध्यायामध्ये महाराजांनी सांगताना, भगवंतांना सांगताना सांगितलेलं आहे, यतेंद्रिय मनोबुद्धिर्मुनिर्मोक्षपरायणः विगतेच्छा भयक्रोधा यस्सदा मुक्त एव सः. मुळात मुक्ती म्हणजे काय बघण्याच्या ऐवजी आपण बद्ध कशानं आहोत हे बघितलं पाहिजे. प्रसंग असाच एक फार पूर्वीच्या आयुष्यात आमच्या आलेला होता. तुम्ही हा अभ्यास करता आहात तर तुम्ही डिलेट का घेत नाही, तुम्ही पी एच डी का घेत नाही असा प्रश्न विचारला गेला. त्यावेळेला सांगितलं की ही उपाधी आहे, म्हणजे आता ह्यांना दिली आहे काय चुकीचं आहे असं म्हणत नाही मी, पण ही उपाधी आहे, ही उपाधी बांधणारी आहे, ही मुक्त करणारी नाही आहे. याचा अभिमान निर्माण होतो आणि त्यामुळे त्या मुक्तीनं अडखडा, मुक्ती प्राप्त करण्याकरता अडथळा निर्माण होतो. तेवढ्याकरता मला नको असं मी त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलेलं होतं. डिलीटसारखी पदवी आणि पी एच डीसारखी पदवी ही त्यावेळेला नाकारण्यात आलेली होती. हे लक्षात घेण्यासारखं आहे की हे जे बंधन आहे, ह्या बंधनाची सुरुवात कुठं झाली हो? मुक्ती आता त्यांनी सांगितल्यानंतर मुळात बंधन कुठं सुरू झालं? ज्या वेळेला तो जीव या उपाधीशी संलग्न झाला, शरीर ही एक उपाधी आहे, या उपाधीशी ज्या वेळेला तो संलग्न झाला त्यावेळेला तो बद्ध झालेला आहे. मो-, मोकळा जीव आहे हो, पण मोकळा जीव असताना त्याला आपण बद्ध करून घेतलेला आहे, कर्मामुळं बद्ध झालेला आहे. पण हा जीव जन्म घे-, घ्यायला जात असताना कुठं जन्माला जायचं हेही आधी तपासून बघत होतो. तेरा गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या तपासून बघतो मला कुठं जन्माला जायचं आहे. त्याच्यामध्ये देश, काल, त्याच्यानंतर, अं, वर्णाश्रम हे सगळे त्यात बघितले जातात, वित्त, श्रोत्र, हे सगळं बघून त्या ठिकाणी तो जन्माला जात असतो. हे आपल्या धर्मशास्त्रानं आपल्याला दाखवून दिलेलं आहे. मग अशा ठिकाणी जन्माला गेल्यानंतर त्याला मोकळं करण्यासाठी काय <coughs> गरजेचं आहे, तर त्याला विद्यावाचस्पती असा अर्थ. पती शब्द काय आहे? पती पाती इति पती, जो रक्षण करणारा आहे त्याला पा-, पती असं म्हटलेलं आहे. अशा त्या पतीला ज्या वेळेला आपण शरण जातो बघा, पतीला ज्यावेळेला शरण जातो, कारण माऊली काय म्हणाल्या, पतीच्या मता अनुसरून वागे पतिव्रता अनायासे आपुल्या हिता जागेची पै. आपलं हित म्हणजे जे आता आत्मकल्याण आहे ते त्यावेळेला साधतं की ज्यावेळेला आपण त्या पतीला शरण जातो आणि पतीच्या मनासारखं मन मनाभाव होऊन वागतो, त्यावेळेला ती गोष्ट साध्य होते. विषय यतेंद्रिय मनोबुद्धी, मन बुद्धी आणि चित्त या सगळ्यांचा कसा व्हायला पाहिजे, एक ताब्यात आपल्या राहायला पाहिजे. केवळ इंद्रिय तर राहिलीच पाहिजेत का? इंद्रिय तर राहिलीच पाहिजेत, पण ती ज्याच्या सत्तेनं वागतात ती मन आणि बुद्धी हेही आपल्या ताब्यात असलं पाहिजे. म्हणून त्यांचा वेगळा उल्लेख भगवंताने या गीतेमध्ये केलेला आहे. अशा अवस्थेमध्ये असताना नुसतं तेवढ्यावर भागतं का? तेवढ्यावर भागत नाही. त्याच्यामुळं काय म्हटलेलं आहे पुढं, यतेंद्रिय मनोबुद्धिर्मुनिर्मोक्षपरायणा विगत इच्छा भय क्रोधा. तो विगत जो शब्द आहे तो त्या पुढच्या तिन्हीला लावायचा आहे. विगत इच्छा, विगत भय आणि विगत क्रोध. शक्य आहे का हो आपल्याला? शक्य आहे, म्हणून तर देवानं सांगितलेलं आहे. करायचं आहे शक्य. कसं करायचं आहे याचा आपल्याला परामर्श घ्यायचा असेल तर आपण गीतेच्या पाचवा अध्याय आणि सहाव्या अध्यायामध्ये जरासं डोकावून बघणं आवश्यक आहे. जास्त वेळ मला वाटतं नाही आहे आता, खरं तर साडेसात वाजून गेले ना, आठ वाजत आले, सात वाजले, सात वाजलेले आहेत. त्यामुळे जादा वेळ नाही आहे आपल्या नित्याच्या उपासनेमध्ये वेळ घेणं योग्यही नाही. पण हे करत असताना कशा पद्धतीनं करायचं आहे, इच्छा घालवणं आहे. याला वासनाक्षय झाला तर इच्छा आपल्या सगळ्या जातात आणि त्याच्यासाठी संन्यास घेणं अगत्याचं आहे. संन्यासामध्ये काय आहे, एषणात्रयम अपाकृत्य. संन्यास केव्हा होतो, ज्यावेळेला इच्छा ह्या सगळ्या तीन वर्ग वर्गीकरण करताना तीन वर्गात सगळ्या इच्छा टाकलेल्या आहेत. एक दारेषणा किंवा पुत्रेषणा, लोकेषणा आणि वित्तेषणा, या तीन मध्ये त्या घेतलेल्या असल्यामुळं यातून सगळ्या इच्छांचा समावेश झालेला असल्यामुळं या इच्छा घालवणं तेवढ्याकरता मनाला आपल्याला सम हे केलं पाहिजे, समजावलं पाहिजे, आत्मानात्म विवेक केला पाहिजे, वैराग्याची निर्मिती झाली पाहिजे, तर या गोष्टी शक्य आहेत. भय, भय कशात आहे? ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी आपल्याला पूर्वीच्या काळात, आता काय आता रात्रभर सगळे सगळेजण रस्त्यावर असतात सोडून द्या, पण पूर्वीच्या काळामध्ये रात्री एखाद्या वेळेला आम्ही इथं राहत होतो सांगलीमध्ये, फार पूर्वीची गोष्ट आहे, सदुसष्ट अडुसष्ट सालची, दाणी यांचा वाडा इथंच जवळपास होता, बरोबर आहे ना, आताही आठवलं नाव ते. तर त्या वाड्यामध्ये आम्ही त्या ह्यात आमचे बंधुराज राहायचे आणि त्यांच्याजवळ आम्ही सुट्टीमध्ये येऊन राहायचो. रात्री जा रे तेवढं करू नये म्हटलं की आम्हाला भीती वाटायची. का भीती वाटायची? तर आपण एकटे आहोत या भावनेनं भीती वाटायची. पण भीती एकट्यानं आहे का हो?
भीती कुणाकडे आहे? द्वितीयात वै भयं भवती, दुसरा कोण असेल तर भीती आहे. मग इथं एकट्याला भीती वाटायचं कारण काय याचा विचार केला तर आत्ता तो लक्षात आला. काय विचार आहे त्याचा की मी आणि माझा शरीर हे वेगळं आहे, म्हणजे इथं द्वैत निर्माण झालंय का नाही, त्याच्या ह्या द्वैताचा परिणाम म्हणून भीती आहे, नाहीतर भीती असायचं कारण नाही. महाराज म्हणताहेत, आपल्याला सगळ्यांना माहिती असणारे स्वामी महाराज म्हणाले की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस म्हणजे काय? भिवू नकोस त्याचा अर्थ भीती ही जर ह्याच्यात आहे, अधर्मात आहे, कारण अधर्मामध्ये द्वैत आहे आणि अधर्मामध्ये जर द्वैत आहे त्याची भीती जर असेल तर तू धर्मानं वाग, हे महाराजांना सांगायचं आहे. भिवू नको या शब्दात त्यांना ते सांगायचं की तू धर्मानं वाग, म्हणजे तुला भ्यायचं काम नाही. आणि मग काय म्हणाले पुढं, मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणजे तू माझ्या पुढं आहेस, म्हणजे मला तू कसं वागतोयस हे दिसतंय ना, त्या मला तू कसं वागतोय हे दिसतंय, याचा अर्थ काय आहे की माझं लक्ष तुझ्यावर आहे, तू धर्म सोडून वागू नकोस. पहा, जेवढे जेवढे सगळे संत झालेत ना, एकानेही अधर्मानं वागणूक केलेली नाहीये, सगळ्यांनी धर्माचीच वागणूक केलेली आहे. हे विशेष आहे. काय म्हणाले महाराज, तुकाराम महाराजांचं वर्णन जर करायला घेतलं तर महाराजांनी सद्गुरूंना सुद्धा बोध होईल असं सांगितलेलं आहे की मेघापरी वर्षावा उपदेशपरी न करावा शिष्य एक, शिष्य सुद्धा करू नका म्हणून सांगितलेलं आहे. आम्ही आता इथं गुरु परंपरा बघितली, शिष्य परंपरा बघितली का? शिष्य परंपरा नाही का बघितली नाही? त्याचं उत्तर इथंच आता संजय महाराजांनी दिलेलं आहे की आपणासारिखे करीती तात्काळ, म्हणजे गुरु हे गुरु करतात, शिष्य करत नाही. मग शिष्य बाकी सगळे बाकीचे सगळे शिष्य असावे, त्याच्यासाठी आद्यशंकराचार्य म्हणाले की भावाद्वैतम सदा कुर्यात क्रियाद्वैतम न करहिचेत अद्वैतम त्रिषु लोकेषु नाद्वैतम गुरुणा सह. गुरूंच्या बरोबर अद्वैत होऊच शकत नाही. म्हणून म्हणून शिष्याची जबाबदारी आहे की त्यांना गुरु म्हणून त्यांच्याशी वागणं, पण गुरुची जबाबदारी आहे तो शिष्य म्हणून न वागता त्याच्याशी गुरु म्हणून वागलं पाहिजे. ये हृदयीचे ते हृदयी घातले माऊली म्हणाले ना, त्यावेळेला दोन हृदय वेगळी राहिली का होती? या हृदयाने ते त्यात दिल्यानंतर वेगळं राहिलं का? या मेघापरी वर्षावा उपदेश केवळ याच्यामध्येच महाराजांनी मेघच मारून ठेवले, त्यात तीन प्रकारचे अर्थ लपवलेले आहेत. मेघ काय करतो, कुठं उत्पन्न होतो, कुठं पाणी टाकतो, किती टाकतो, या गोष्टीचा उल्लेख त्याच्यातून आपल्याला बघणं आवश्यक आहे. मेघाची उत्पत्ती ही समुद्राच्या पाण्यातून होते, सूर्याच्या प्रकाशानं होते, हे आपण ब-, सगळीकडे वाचत आलेला, अभ्यास करत आलेला आहे. ज्या वेळेला हा मेघ पाणी बनवतो, म्हणजे मेघ बनतो समुद्रापासून, त्यावेळेला समुद्र कसा आहे? क्षीरसागर तर नाही आहे, म्हणजे कसा आहे तो? खाऱ्या पाण्याचा आहे. त्याच्यापासून काय होतंय? बिसलेरी मिळते, होय ना? नाही मिळत बिसलरी. मग शुद्ध पाणी मिळतं ना, पावसाचं पाणी वरनं जे आकाशातनं पडतं ते शुद्ध असतं, म्हणून बिसलरी म्हणायचं त्याला. तर हे जे पाणी मिळतं हे यांनी काय दाखवलं महाराजांनी त्यातनं, की त्या गुरु नामक प्राण्याला जर ते पद मिळवण्याकरता, ते अध्यात्म मिळवण्याकरता अनेक कष्ट झाले असतील तरी सुद्धा त्याच्याकडं पुन्हा शिष्याला देत असताना कष्टाची अपेक्षा करू नका. हा एक पहिला बोध झाला. दुसरा बोध काय झाला, मेघ कुठं पाणी टाकतो? ज्या ठिकाणचं तापमान अठ्ठेचाळीस पन्नास डिग्री होईल सेंटीग्रेडमध्ये त्यावेळेला त्या ठिकाणी मेघ पाणी टाकतो. मग इथं मेघ कुठं पाणी टाकतो? अशा जर ठिकाणी पाणी टाकतो तर इथं काय केलं पाहिजे? गुरुंनी कोणाला उपदेश केला पाहिजे? तापत्रयाने पोळला तोची अधिकारी झाला. काही लोक आम्हाला म्हणतात, अहो आम्ही मेघाप्रमाणे उपदेश करतो, सगळीकडे विस्तारून टाकतो, पण जे पाणी खड्ड्यात जातं ते नासून जातं, जे नदीच्या पात्रात येतं तेवढंच फक्त मूळ स्थानाकडे जातं, अन्यथा जात नाही. हेही लक्षात ठेवणं आवश्यक आहे. म्हणून गुरु परंपरेत तर आलं पाहिजे, पण अशा पद्धतीनं आलं पाहिजे. तिसरा उपदेश काय होतोय, मेघाने दिलं पाणी सगळं दिलं, पण काय केलं त्यांनी, आपल्यामध्ये जेवढा थेंब आणि थेंब आहे तेवढा सगळा दिला. त्याप्रमाणे गुरुनी सुद्धा सगळं ज्ञान त्या समोरच्या शिष्याकडे, आता शिष्याकडे व्यवहारात म्हणू आपण, दिलं गेलं पाहिजे. हे हृदयीचे ते हृदय घालताना ठेवायचं, शिल्लक ठेवायचं नाही. आपल्याला माहिती असेल की कोल्हापुरामध्ये अनेक तालमी आहेत, त्या तालमीमध्ये कुस्त्या शिकवणारे वस्ताद असतात, पण ते काय करतात, एक डाव राखून ठेवतात, कारण उद्या हा शिष्य जर माझ्यावर उलटला तर त्याला चितपट करता आलं पाहिजे, म्हणून तो एक डाव राखून ठेवतात. पण इथं अध्यात्मात ते आहे का? अध्यात्मात ते नाही. महाराजांनी एका चरणामध्ये किती बोध करून ठेवलेला आहे, हे सद्गुरूचं लक्षण आहे. महाराजांनी सद्गुरूचं लक्षण सांगताना सुद्धा सांगितलंय, जो न घे शिष्याची सेवा मानी देवासारिखे, त्याचा फळे उपदेश अन्यथा दोष पुराठा. गुरु हा शब्दच जर व्यापक आहे तर समोरचा शिष्य आहे, मग त्याची मी पूजा कशी करू असा ज्या वेळेला प्रश्न उभा राहील त्यावेळेला तो गुरु या पदाला योग्य नाही असं समजलं पाहिजे. गुरुनं आपल्या समोरच्या शिष्याला ज्या वेळेला दीक्षा दिली त्यावेळेला शिष्य बनवलेला नाही, तर त्याला मी गुरु केलेला आहे, त्यामुळे गुरुचे पाय धरायला मला काय अडचण आहे हे त्याच्या मनामध्ये भाव निर्माण झालेले असले पाहिजेत. आणि आजपर्यंत संन्यास आश्रमामध्ये, संन्यासाच्या विधीमध्ये बहुतेक ठिकाणी गुरु हे दीक्षा दिल्यानंतर आपल्या आसनावरून उठतात, शिष्याला ज्याला ती महावाक्याचा बोध दिलेला आहे त्याला हाताला धरून त्या आसनावर बसवतात की ज्याच्यावर आपण बसलेलो आहे, आणि त्याच्यावर बसवल्यानंतर त्याच्या पायावर पुन्हा डोकं ठेवलं जातं. ही विशालता त्याची दिसली नाही तर तो गुरु गुरु नव्हे, आणि त्याला निवडल्याकरता तो शिष्य शिष्यही नव्हे. गुरु शिष्य नातं समर्थांनी पाहिलं दासबोधात सांगितलेलं आहे. आधी पहिल्यांदा शिष्यानं ज्यांना ती बोध घ्यायचा आहे त्यांना काय केलं पाहिजे, त्यांना आधी गुरुचं शोधन केलं पाहिजे.
आपल्याकडे हिंदीत सुद्धा म्हण आहे, पाणी पिना छान के गुरु करना पहचान के. माऊलीने सुद्धा याच्यावर म्हटलेलं आहे, जाणीतेनी गुरु भजिजे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आपण कसा गुरु व्हायला पाहिजे, गुरु कसा मिळाला पाहिजे आणि शिष्य कसा नातं निर्माण केलं पाहिजे याचा बोध आपल्याला होतो. कितीतरी गोष्टी या ठिकाणी सांगण्यासारख्या आहेत, पण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की तुकाराम महाराजांनी आणखीन एका अभंगामध्ये सांगितलेलं आहे की गुरु शिष्य एकरूप, तुका म्हणे गुरु शिष्य एकरूप अवघेची अरूप. म्हणजे गुरु कसा असला पाहिजे, तो आणि त्यांना निवडलेला जो पुढचा जीव आहे तो दोन्ही एका मार्गातले असले पाहिजे. नाहीतर एक चाललाय बेंगलोरला, दुसरा चाललाय मुंबईला, भेट होईल का? ते ज्ञान वाढीला लागेल का? वाढणार नाही. तेवढ्याकरता दोन्ही एका मार्गावरचे प्रवासी असले पाहिजेत. आणि एवढ्याकरता दासबोधामध्ये गुरु शोधन म्हटलेलं आहे. गुरुच्या प्र-, मतांचा प्रवाह कोणत्या दिशेला आहे, आपल्या मताशी तो सह-, सहमत आहे का, हे सगळं बघून मग ते नातं निर्माण करायचं असतं. अन्यथा अन्यथा ते नातं निर्माण न करणं चांगलं. कारण गुरुबद्दल मनामध्ये एवढासा जरी विकल्प निर्माण झाला तर ते महापातक आहे. ते पुन्हा त्याला त्या मनुष्य देहामध्ये सुद्धा नव्याने तर या उद्धाराच्या कुठल्याही अवस्थेमध्ये त्याला येता येत नाही. अशी ही अवस्था त्याच्यामध्ये प्राप्त होत असते. तेवढ्याकरता म्हणून गुरु पहिल्यांदाच बघत असताना देहधारी गुरु बघितला पाहिजे, त्याला देहधारी म्हणून स्वीकारलं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे बघताना देहाकडे बघायचं नाही, कारण देह हा त्रिगुणात्मकच आहे. ज्या वेळेला रजोगुण कार्य करत असेल तेव्हा तो शिष्याकडे काहीतरी मागेल, ज्यावेळेला तमोगुण कार्य येईल त्याला शि-, शिव्याही देईल. पण ज्यावेळेला सत्वगुणातनं तुम्ही दीक्षा घेतली आहे त्याच्यानंतर बघत असताना तत्वरूपानं गुरुकडे बघा, देहरूपानं पाहू नका. नंतर दीक्षा स्वीकारल्यानंतर जर तसं व्हायला लागलं तर गुरुबद्दल मनामध्ये नाना तऱ्हेचे विकल्प निर्माण होतात आणि हे विकल्प आपल्याला आध्यात्मिक अधोगतीला कारण होतात. प्रायश्चित्तम न पश्यामी असं आद्य शंकराचार्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्याकरता मला प्रायश्चित्त मिळणार दा-, सांगता येणार नाही इतकं आद्य शंकराचार्यांनी ग्वाही दिलेली असताना आपण त्या पद्धतीनं राहायचं की कसं राहायचं हे ज्याचं त्यांना ठरवलं पाहिजे. मग कसं राहायचं शिष्यानं, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे भावाद्वैतम सदा कुर्यात क्रियाद्वैतम न करईतीत. भावातून सगळीकडे सगळ्यांना दुपारी बारा वाजता सगळ्यांना पोटाला मिळालं पाहिजे, पण वाघाला गवत आणि शेळीला नॉनव्हेज चालेल का? जे मिळायचं ते त्याला मिळालं पाहिजे, ही हा भाव असला पाहिजे, त्यांचं त्यांना ते मिळालं पाहिजे, हा भाव योग्य आहे. भावात अद्वैत योग्य आहे. भावाद्वैतम सदा करूया, क्रियाद्वैतम, क्रियेमध्ये अद्वैत चालेल का?
क्रियामध्ये अद्वैत चालणार नाही. अद्वैतामध्ये जर क्रिया करा म्हटलं तर क्रिया घडणारच नाही. आणि तेवढ्याकरता म्हणून काय केलं पाहिजे, तिथं तिथं द्वैतच असलं पाहिजे. बा आणि त्रिशू लोकेश अद्वैतम, ह्या तिन्ही लोकांमध्ये अद्वैत ठेवताना गुरूंच्या बरोबर मात्र द्वैतच भाव ठेवला पाहिजे, त्यांना त्यांचा मोठेपणा दिला पाहिजे. आपण इथं या ठिकाणी बघतो आहोत, खरोखर इथं ही परंपरा कशी झालेली आहे, ही गुरु परंपरा चालत आलेली आहे आणि याच्यामध्ये दोन्ही पद्धतीनं चाललेली आहे. कारण पहिली आपल्या संन्यासामध्ये गुरु परंपरेला वंदन केलं जातं, तर नारायणम पद्मभवम वसिष्ठम शक्तींच तत्पुत्र पराशरांच ही पुत्र परंपरा आहे. ही पण पुत्र परंपरा बहुतेक इथं असावी असं माझ्या अभ्यासामध्ये आलेलं आहे. तर ही पुत्र परंपरा, आणि पुत्र कसा व्हावा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, अशा पद्धतीनं या ठिकाणी आत्तापर्यंत चालत आलेलं आहे. मला वाटतं इतक्या वर्षाचं जे बीज आणि खत पडलेलं आहे ते पुढं सुद्धा वाया जाणार नाही. पुढच्या लोकांनी सुद्धा हे हा ध्वज हा त्याचा असाच उंचावला पाहिजे आणि ते उंचवतील हा आत्तापर्यंतच्या अनुभवांना आम्हाला सांगावासारखं वाटतं. त्यासाठी भगवंतांना बळ द्यावं एवढीच आपण या ठिकाणी देवाच्या चरणी, पीठाच्या देवाच्या चरणी प्रार्थना करूया आणि या ठिकाणी थांबूया.